काय सुंदर दिसतोय ना. झाला BHEJA Fry तयार. वा. हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज किचनमध्ये आहे आणि किचन व्हिडिओच आहे. भेजा आणला होता, काल आणलेला, ॲक्च्युली काल आणून ठेवला होता पण बनवला नाही. काल आमची लाईट पण गेलेली, कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं ना तुम्ही, तर लाईट पण गेलेली, मग ठेवून दिला फ्रीजमध्ये तसाच. म्हटलं उद्या बनवेन. मग आता बनवायला घेतला तर म्हटलं अरे रेसिपी टाकूया ना भेजा फ्रायची. तर चला तर मग जास्त काय बोलत थांबत नाही आता, लय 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 बडबडते ना आजकाल मी. तर भेजा फ्रायची रेसिपी स्टार्ट करूया. सर्वात आधी मी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलाय. भेजा इथं पाण्यात काढून ठेवलाय. कांदा चिरून घेते छान बारीक, छान बारीक चिरून घ्यायचा एकदम एकदम बारीक. नसेल येत तुम्हाला तर ते आपली मशीन असते ना अशी अशी ओढायची कांदा कापायची चॉपर, त्याच्यात कापलीत ना कांदा टोमॅटो मिरची तरी चालते. आता मी हातानेच कापते अशी. टोमॅटो जरा जाडसर झालं तरी चालेल. कांदा छान बारीक चिरून घ्यायचा. टोमॅटो तर वितळतो पण ना. गॅस चालू करते. एक पळी तेल, कढई तापली की लगेच एक पळी तेल घालायचं आणि तेल तापवून घ्यायचं छान. आणि खडे मसाले नाही घालायचे, कारण BHEJA Fry करतोय ना तर ते खडे मसाले दाताखाली येतात. मटणात खडे मसाले छान वाटतात, भेजा फ्रायमध्ये दाताखाली येतात. त्याच्यामुळे खडे मसाले अख्खे नाही घालायचे, पावडर घालायची आपल्याला. चला आता तेल छान तापले, आधी एक कांदा घालून घेते. हो, कांदा आता किती छान लाल झालाय. आता आपण यात अद्रक लसूणची पेस्ट घालूया. माझ्याकडे तर मी घरी रेडीमेड बनवूनच ठेवलेली असते ना, तीच घातली आता एक चम्मच. आणि अद्रक लसूणची पेस्ट थोडीशीच तडतडू द्यायची, लगेच एक टोमॅटो घालून घ्यायचा. आता कांदा आणि टोमॅटो छान लाल झाले, अद्रक लसूणचा पण छान सुगंध सुटला. आता ह्या स्टेजला मीठ, नमक डाल लिए मस्त. आता धण्या जिऱ्याची पावडर टाकते, गॅस बारीक करून घेते. सर्वात आधी मी गॅस बारीक केलाय. हे धण्याची पावडर अर्धा चम्मच, मी याच्यात जिरा पावडर पण घालणार आहे, अर्धा चम्मच जिरा पावडर घातली. एक चम्मच लाल मसाला. हा नवीन लाल मसाला जो आणला ना मी त्या दिवशी मेल्यातून, तो घातलाय. माझा मसाला संपलाय, आता वेळ अजून मसाला बनवायला जायला, म्हणून मी थोडासा आणलाय. हळद अर्धा चम्मच, हळद तुमच्यावर आहे, अर्धा चमचपेक्षा जास्त पण घालू शकता जर तुम्हाला हळद आवडत असेल. आणि सर्व आता छान मिक्स करून घ्यायचे मसाले. मसाले मिक्स करतानाच ह्याच्यामध्ये हे बघा घे, ह्याच्यामध्ये ही कसुरी मेथी, कसुरी मेथी मी अशी छान चुर चुरून घेतली आहे, म्हणजे तिचा स्वाद पण छान येतो ना, म्हणून कसुरी मेथी घालणार. वाव, आता कसुरी मेथीचा पण छान सुगंध सुटलाय. मसाल्याला ह्यावाला छान कलर आहे, मस्त छान कलर आलाय. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा ग्लासच पाणी घातलंय. भेजाचे ना तुकडे करून घेते आणि आता मस्त भेजा घालून घेतलाय. छान शिजला की वरून कोथिंबीर घालायची की झाला आपला भेजा फ्राय. नाही, गरम मसाला राहिलाय, तो एंडला घालायचा आहे. चला कोथिंबीर कापून घेतली, आता कोथिंबीर घालूया. भेजा फ्राय बनेपर्यंत दुसरी कामं घालून घेतली. भात घातला, कालवण घालून घेतलं कुकरला. हे बघ मस्त ना. आता ह्याच्यात सर्वात आधी आपल्याला घायला घालायचं आहे गरम मसाला अर्धा चमच. येस, कोथिंबीर काय सुंदर दिसतोय ना, मस्त. आणि कलर पण इतका छान आलाय. झाला भेजा फ्राय तयार. वा, आता गॅस बंद करते. बंद करून झाकण मारून ठेवते. अर्णवला जेवण वाढेल तेव्हा पुन्हा आपण शूट करूया. अर्णव स्टडी करत होता, पण मी त्याला लगेच ताट वाढलं. मस्त गरमागरम भात आणि भेजा फ्राय. बघूया आता अर्णवची रिव्ह्यू. दादा क्या, दादा क्या, हम्म घास तर खा, घास खाण्याआधीच हम्म करते.
हम्म.
क्या किए थे तुम, टेस्ट किए थे? कसा झालाय?
भात मध्ये ना,
अरे येड्या, तुला भेजा फ्रायचा रिव्ह्यू द्यायचा आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये ना साखरेची कमी.
भाई ट्रेन निकल जाएगी हमारी. कल सुबह पनवेल निकलना था, आप आधे घंटे तक रिव्ह्यू दे रहे थे. पाहिलं ते असंच होणार आहे माझ्यासोबत. तर चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.